अभि, तू लबर बांधायला चालू केले काय गाडीला?
काय?
अ, ट्रॉलीला लय भारी भारी लबर बांधलेत तू. तू कुणाचे बघितले होते लबर असे बांधायला?
आणतो.
लपले.
हो
हट हट की.
होय अभि, तू कुणाचे बघितले होते
काय? बांधतो तो लबलं.
लबर बांधतो? होय, कुणाचे बघितले होते असे तू लबर?
असे लोकांचे.
हो, लोकांचे बघितले होते का?
मला लाटलं ना, मंगल दिवस आहे.
कोणचा दिवस आहे?
मंगल दिवस.
मंगळ दिवस. अ लबर बांधणार आहे तुम्ही? लबर बांधता का?
हा,
असे का? किती रुपये घेता लबर दोन टायल्याचे? आम्हाला बांधायचे तर दोन हजार रुपये दोन टायल्याचे.
दोन हजार रुपये. हा हा
असे बांधता का? बघून दे बरं कसं कसे बांधलेत. अ, भारी बांधलेत तुम्ही लबर.
हम्म.
हा, भारी बांधता. म्हणजे कापून बिपून बांधता का तुम्ही?
हा, हे काय?
असं आहे का? अ, आता इथं वर बांधता का?
हम्म.
हम्म.
हम्म, भारी बांधले तर.
कापून बांधले.
अभि,
हे ह्यांना काहीच येत नाही.
कुणाला तुम्ही मेहनत का ह्यांच्यातले?
ह्यांना या दोनच्या दोघांना. हा
हे तुमच्या हाताखालचेत का?
हा.
होय अभि, ट्रायला तू कलर पण दिलाय छान आहे का नाही?
हम्म.
डिस्कला दिलाय, वरती पण दिलाय सगळा कलर आहे का नाही?
लाल आलेले बाबा.
हा,
ह्यांनी अख्खा आमच्याकडूनच करून घेतलंय.
कलर तुम्ही दिलाय.
हा.
अरे वा वा वा, छान छान छान.
मी बी दिलाय.
काम लय करता राव तुम्ही.
हम्म.
बा हा, माझ्या कल्प कलाय.
आ आ? असं आहे का? बरं, आमच्या ट्रायला कलर द्यायचा आहे, लबर बांधायची तर.
आणा ना.
अं, क- म्हणजे तुम्हाला सवड का आहे?
अं, उद्या.
उद्या जमल ना?
हा.
बा, मला बी उंदे जमन.
आणि हा, आपण तुम्ही लबर बांधणार आहेत थोडेसे.
हे टायलीचे मालक आहेत.
ट्रायलीचे मालक आहेत ना तुम्ही? तर लबर बांधणार आहेत.
मी तेलीचे मालक.
हा, मग तुम्ही या ना तसं ह्यांना घेऊन या. आमच्या आमचं घर माहिती का?
माहिती.
आमच्या घरी घेऊन या ह्यांना.
टाक तिकडे घर तिकडं.
बरं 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 बरं, चालतंय, चला येऊ का?
ते ते.
या.
हा.